सगळीकडेच थंडीचं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये नक्कीच काही ना काहीतरी गरम खाण्याची इच्छा होते, म्हणूनच इथे मी अशी पटकन होणारी पावभाजी दाखवलेली आहे. अतिशय कमी वेळात आणि खूप जास्त पसारा न करता अगदी कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये पावभाजी बनवून तयार होते. अगदी आपण जशी गाड्यावरती किंवा हॉटेलमध्ये खातो त्याचप्रमाणे टेक्स्चरसुद्धा किती छान आलेला आहे आणि रंगसुद्धा भन्नाट आलेला आहे. अतिशय कमी वेळेत आणि पटकन होणारी ही pav bhaji kashi banvaychi, चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चम्मच तेल घातलेलं आहे आणि बटर देखील घातलेलं आहे. आता बटर चांगलं मेल्ट झालं की यामध्ये एक चम्मच जिरं घातलं. त्यानंतर कांदे मी इथे बारीक कट करून यामध्ये घातलेले आहेत. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मीडियम साईजची शिमला मिरची देखील बारीक कट करून यामध्ये घातलेली आहे. आता दोन्हीसुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एक चम्मच मी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मस्त असे पिकलेले दोन टोमॅटो मी इथे बारीक कट करून घातलेले आहेत. आता टोमॅटो देखील आपल्याला चांगले मऊ होईपर्यंत यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी इथे एक चम्मच मीठ घातलेलं आहे. मिठामुळे टोमॅटो लवकर शिजल्या जातात. तर व्यवस्थित असं मीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनटं आपल्याला चांगलं इथे परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपले टोमॅटो जे आहे ते एकदम असे मॅश होणार नाही आहेत. तर मस्तपैकी इथे टोमॅटो देखील शिजल्या गेलेले आहेत. त्यानंतर इथे मी आता थोडीशी हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर मी इथे एक चम्मच धने पावडर घातलेला आहे. त्यानंतर एक ते दीड चम्मच मी इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. एक चम्मच मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चम्मच मी इथे लाल मिरची पावडर घातलेला आहे. आता हे लाल मिरची पावडर जास्त तिखट आहे त्यामुळे मी थोडं कमी घातलेलं आहे. आणि एक ते दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून आपले कोरडे मसाले जे आहेत ते करपणार नाहीत आणि तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता इथे मसाल्यांना चांगलं तेल सुटलं आहे. तर इथे मी भाज्या टाकून घेत आहे. त्यामध्ये घातलेला आहे बटाटा आहे, गाजर आहे, हिरवे वाटाणे आहेत, त्याचबरोबर बीट आहे आणि बीन्स घातलेले आहेत. आता इथे माझ्याकडे फ्लावर नव्हता त्यामुळे मी तो इथं घातलेला नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. आता मसाले चांगले आपल्याला इथे परतून घ्यायचे आहेत भाज्यांसोबत. एक ते दोन मिनटं परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आता गरम पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी भाज्या बुडतील इतकंच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे.
तर संपूर्ण पाणी घालून आपल्याला इथे मिश मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं इथे मीठ घातलेलं आहे. मीठ आपण सुरुवातीला देखील घातलं होतं, त्यामुळे इथे काळजीपूर्वक मीठ घालायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि झाकण लावून आपल्याला कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या मीडियम गॅसवरती करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. त्यानंतर मी इथे परत एकदा गॅस सुरू केला आणि मॅशरच्या मदतीने संपूर्ण भाज्या आता आपल्या इथे मॅश करून घ्यायच्या आहेत. भाज्या इथे चांगल्या आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे पटकन अशा मॅश होत आहेत. आता इथे संपूर्ण भाजी मी इथे मॅश करून घेतलेली आहे. तर बघू शकता संपूर्ण भाजी आता मॅश करून झालेली आहे. तर इथे भाजीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती छान आलेलं आहे. इथे जर का तुम्हाला भाजी थोडीशी घट्ट वाटत असेल तर थोडं गरम पाणी ॲड करू शकता. पण त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं बटर घालायचं आहे. तर गरमागरम भाजी मी इथे आता ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यासोबतच इथे पाव देखील घेतलेले आहेत आणि सोबतीला कांदा, लिंबू, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.